ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार आहे. त्यानिमित्त आपल्याकडे जे यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहेत त्यांच्या पूजा, जे अभिषेक होते, ज्याने का आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली होती, त्या मंडळीचे अभिषेक, पूजा आणि त्यांच्यासाठी तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्य संपन्न राहावं, तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण व्हाव्यात याकरता ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आपण नियमितपणे प्रार्थना करत असतो. तर आज विषय घेतला आहे की आता गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा असल्याने आपण बरेच जवळजवळ लॉकडाऊनपासून आपण ऑनलाईन ही गुरुमंत्र, गुरुदीक्षा देत असतो. ज्या मंडळींना आपल्यापर्यंत पोहोचता येत नाही, ते दूरवर आहेत, अशा मंडळींकरता आपण ऑनलाईन ही गुरुदीक्षा देत असतो दरवर्षी. आणि याच्या अगोदर खूप मंडळींनी आपल्याकडून दीक्षा, गुरुमंत्र घेतलेले आहेत. आता आताही आपल्याकडे नाव बरेचसे आलेले आहेत, त्यांना मी आता गुरुदीक्षा देणार आहे गुरुवारी ऑनलाईन. जरी तुम्हाला कुणाला आता अजूनही इच्छा असेल की आपल्याला गुरुमंत्र घ्यायचा आहे, गुरुचं महत्त्व असतं वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी माहीत आहेत तुम्हाला पण, आणि गुरुमंत्र घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही माझ्याकडे तुमचं संपूर्ण नाव, आलं लक्षात, पत्ता, एक पासपोर्ट फोटो याची माहिती द्या. तुमची नोंदणी केल्या जाईल, तुम्हाला ऑनलाईन गुरुदीक्षा दिली जाईल, गुरु मंत्र दिल्या जाईल. हां, लक्षात येतोय तुमच्या? फक्त आता काय तुम्हाला एक माझ्या अनुभवातून सांगायच्या गोष्टी ते थोड्या दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. एक, खूप मंडळी काय करतात, आम्ही सांगतो म्हणून आमच्याकडे नाव नोंदणी करतात, मग घरच्या मंडळीला, नातलगाला ही माहीत पण नसतं की गुरुमंत्र घेतलाय, गुरुदीक्षा घेतली अगर काही. मग कालांतराने काही प्रॉब्लेम येतात त्यांना की समजा आमचे मॅसेज ही दररोज पडतात, गुरुमंत्राचे मॅसेज पडतात. मग घरी परस्परा केलेल्या गोष्टी असतात. तुमचा मोबाईल कुणी पाहतं, काय काय मॅसेज दररोज कोण आहे काय आहे असं होतं. आणि त्यामुळे घरामध्ये काही प्रॉब्लेम निर्माण होतात की कोण आहे, कश काय मॅसेज टाकतो, काय कोण माणूस आहे काय, मग अशा गोष्टी होतात. आता हे तुम्हाला माहीत असतं की आपण गुरुमंत्र घेतल्यामुळे आपल्याला ही मॅसेज येत आहेत. तुम्हाला जागृत करण्यासाठी तुम्ही नियमितपणे गुरुमंत्र करावा, पूजा अर्चा, देव धर्म अशा गोष्टी कराव्यात म्हणून ही मॅसेज येत असतात. तुम्हाला एक सतत एक सर्चिंगमध्ये ठेवण्यासाठी ह्या गोष्टी केल्या जातात. मग ते मॅसेज पडल्यानंतर घरातील समजा तुमचे कुणी संबंधित व्यक्ती असतात, नातलग असतात, कुणी तुमचा नवरा असेल, अगर तुमची बायको असेल, तुम्ही पुरुष कुणी म्हणजे कुणीही मुलं असतील काही, तर हे त्रासदायक ठरू नये याकरता मी तुम्हाला एक विनंती करतो, एक माझ्या अनुभवातून आलेलं, की तुम्ही आता तुम्हाला गुरुमंत्र घ्यायचा आहे, गुरुदीक्षा घ्यायची, तर तुम्ही घरच्या मंडळींना ही सूचना द्या. तुमच्या घरच्या मंडळींना, जी घरचे नातलग आहे, तुम्ही संबंधित कुणी असतील तुमचे, कुणाचे मित्र असतात, कुणाचे काय असतात, जे का तुमचं सतत मोबाईल वगैरे पाहण्यात येतो अगर तुमचा, तर त्या लोकांना सुद्धा माहीत पाहिजे की मी गुरुमंत्र घेत आहे, घेतो आहो. अगर काय तुमचे मुलं कुणीही असेल तुम्ही, तर त्यांना माहीत पाहिजे की मी असं असं करायला लागलो की करायला लागले, कारण उद्याच्याला काही प्रॉब्लेम होऊ नये. त्याच्यामुळं तुम्हाला वाईट बोलण्यात येतो कधी, काय काय खरं असतं, असा गुरु काय असतं आणि काय होतं वगैरे काही लोक भरवतात. त्यासाठी पूर्व कल्पना द्या. पूर्ण कल्पना दिल्यानंतर काय होतं की तुम्हाला पुढे होणारा त्रास टळतो. असं मी गुरुमंत्र गेलो ह्या गोष्टी सांगितलं, अगर संबंधित माणसांना जर सांगितलं तर तुम्हाला अडचणी पुढे येत नाहीत. म्हणजे जे आजपर्यंतची एक माहिती असतो अशा गोष्टी झाल्या म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं आता तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवायलात, बरेच जण नाव नोंदवलंय, तर पूर्ण कल्पना द्या त्यांना की मला असं असं करायचंय, मला गुरुमंत्र घ्यायचा आहे, त्यांचे मॅसेज पडतील.
उद्याच्याला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सांगायला तुम्हाला. तुम्ही पूर्ण घरच्या लोकांना कल्पना द्या, मनाने असं करू नका. त्यांचा काय विरोध होय का काय हे पहा. कारण काय असतं, आमच्यामुळं उद्याच्याला तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम निर्माण होऊ नयेत. कारण सर पूर्ण चौकशी केल्यानंतरच तुम्हाला ह्या गोष्टी सुलभ होतील, करायला जातील. म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की घरच्या लोकांना विचारूनच गुरुमंत्र अथवा गुरुदीक्षा घ्या, असं मनानं काही करू नका, कारण उद्याच्याला काही होतं. कारण तुम्हाला म्हणजे ही मॅसेज कोण पडतं, काय, कोण कुठला माणूस, काय कसं असं होतं हो. म्हणजे उद्याच्यासाठी मी आज तुम्हाला सूचना, तर तुमच्या पुढच्या म्हणजे घरच्या लोकांचे पुढचा विचार करून घरच्या लोकांचा विरोध नसावी. तुम्ही माहीत पाहिजे, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत पाहिजेत. हां, मी गुरु करायला अथवा गुरुमंत्र घेत आहे म्हणून माहीत पाहिजे घरच्यांना सुद्धा. उद्याच्याला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हे आत्ता बोलतोय तुम्हाला, परत परत सांगण्याचं कारण तेच, एक अनुभवातून सांगतो. जर घरच्यांचा विरोध असेल, कुणाला ते पटत नसेल तर तुम्ही अजिबात घेऊ नका. कारण काय होतं, आम्ही जो मेसेज पाठवतो मंत्राचा दररोज, आणि त्या मंत्राचा काय होतं, तुम्हाला जागृत करण्यासाठी पाठवलं असतं, गुरुमंत्र असतो त्याच्यामध्ये. आणि तो मंत्र जर तुम्ही घरच्याच्या भीतीने, अगर संबंधित व्यक्तीच्या भीतीने तुम्ही जर डिलीट मारत असताल, अगर दुर्लक्ष करत असताल, तर तो मंत्र घेऊन उपयोग नाही तुम्हाला. ते एक पाप होतं, पाप. त्याच्यामुळं हे पाप करून घेण्यापूर्वी आपण गुरुमंत्र अथवा गुरुदीक्षा न घेतलेली बरी. कारण आम्ही इकडून तुमच्या ह्यानं एक शिष्य या नात्यानं तुम्हाला पाठवायचं आणि तुम्ही त्याचं म्हणजे वाईट ह्यानं नको लोक पाहतील त्या दृष्टीनं तुम्ही डिलीट मारून टाकत असाल, कट करत असाल, त्याचा अपमान करत असाल मंत्राचा, तर गुरुमंत्र घेण्याहून काही बंद नाही, काही अडचण नाही. तुम्ही हे सगळ्यांना सांगा. तुम्हाला विचारलं की माझं, आणि जरी नसलं सांगायचं तरी तुम्ही सांगा की ही गुरुमंत्र असतो आमचा, दररोज येत असतो, पडत असतो, असं सांगा. काही काही जणांना गुरुमंत्राला की लगेच डिलीट मारतात, 5 मिनिटं सुद्धा ठेवत नाहीत, नुसतं बघितलं की लगेच डिलीट मारून टाकतात. मग तुम्हाला एवढी भीती आहे त्या गोष्टीची, गुरुमंत्राची, तर मग गुरु दीक्षा घेऊ नका, गुरुमंत्र घेऊ नका. कारण तुम्हालाही वाटतं का मला कळत नाही, मला लगेच कळतं ते इथं, कारण तुम्ही डिलीट मारला की लगेच कळतं आम्हाला.
बघितलं की तुम्ही दिवसभर सुद्धा ठेवू शकत नाही, तर मग कशाला गुरुमंत्र घेता? हे तुम्हाला एक ऊर्जा निर्माण व्हावी, तुम्ही त्या मंत्राकडे बघितल्यानंतर तुमच्यामध्ये एक मनामध्ये शक्ती निर्माण व्हावी, हे गुरुमंत्र आहे, हे असं आहे, हे कळावं या उद्देशानं मी पाठवत असतो. आणि त्याचा तुम्ही ते एक अपमान करत असाल मंत्राचा, तर तुम्ही गुरु दीक्षा गुरुमंत्र घेऊ नका, त्याहून काही बंद नाही. आणि तुम्ही घेतली म्हणूनच माझं काही चालतं असं काही नाही, कारण माझ्याकडे खूप आहे. फक्त एक धर्मकार्य म्हणून मी तुम्हाला सांगत असतो. तर या पद्धतीनं तुमच्या संबंधित कोणी व्यक्ती काय असेल तर त्यांना ही गुरु आहेत, ह्या गुरुकडून आपण ही दीक्षा घेतली, गुरुमंत्र घेतलेला असं तुम्ही स्पष्टीकरण द्यायचं, तरच माझ्याकडून गुरुदीक्षा घ्यायची, नाहीतर घेऊ नका, स्पष्ट सांगतो. तुम्हाला जर लाज वाटत असेल ना गुरु केल्याची वगैरे गुरुची असं, तर तुम्ही अजिबात घ्यायचं नाही. तुम्हाला हक्कानं सांगावं लागतं तुम्हाला, यांच्याकडून मी गुरुदीक्षा घेतली, गुरुमंत्र घेतलेला असं सांगता येत असेल तरच घ्या, नाहीतर घेऊ नका. तर असो, आता आपल्याला पुढे काय करायचं ते सांगतो. आता तुम्हाला गुरुवारी मी दीक्षा देणार आहे. समजा तुम्ही नाव नोंदवलंय तर तुम्हाला पूजा वगैरे करावं लागते. तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवघरात शिवलिंग आहे का ते पहा. शिवलिंग नसेल तर शिवलिंग घेऊन येणे. तुमच्याकडे देवाचा तांब्या म्हणजे तांब्याचा तांब्या असणं गरजेचं आहे. पूजेचं साहित्य, ह्या गोष्टी मी तुम्हाला लिस्ट करून पाठवणारच आहे आदल्या दिवशी. फक्त आता सर्वप्रथम तुम्ही नाव नोंदणी करून घेणे. आता सर्वप्रथम तुम्हाला जर इच्छा असेल तर नाव नोंदणी करून घेणे 2 दिवसात, आज उद्या पर्यंत. आणि नंतर मग तुम्हाला साहित्य काय काय लागतं, कशी पूजा करायची, किती टाइम द्यायचा आहे, ह्या गोष्टी पण मी देणार आहे तुम्हाला. तर समजून घेतलं तर असो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही नाव नोंदणी करून घ्या गुरुमंत्रासाठी. तर असो, याबरोबरच आजचा आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.